नमस्कार मैत्रिणींनो सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आज आपण करणार आहे गव्हाची खीर संकष्टी असो गणेश चतुर्थी असो किंवा श्रावण शुक्रवार मानाचा नैवेद्य म्हणजे खीर मग ती कोणतीही असो तर आज आपण ही खपली गव्हाची खीर करणार आहे त्यासाठी हे बाजारात मिळतात पॉलिश केलेली हो त्यातले मी हे एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकायला हे त्याच वाटीनं आपण हे पाव वाटी तांदूळ घेतलेले आहेत तांदळामुळे आपली खीर कशी मिळून येते म्हणून ह्यामध्ये तांदळाचा वापर करायचा आहे पूर्वी बघा क कपली गहू हे होणावर किंवा उखळामध्ये सडले जायचे पण आता हे बाजारामध्ये पॉलिश केलेलेच गहू मिळतात त्यातलेच मी हे एक वाटी घेतलेले आहेत हे घेऊ पहिल्यांदा आपण तीन वेळा गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आता हे गरम पाणी मी करून घेतलेलं आहे हे असं चोळून चोळून तीन वेळा हे स्वच्छ धुवून घ्या म्हणजे ह्यामधलं सगळं असं पांढरं पाणी निघून जाईल हे आता तीन वेळा मी धुवून घेते बघा आता हे तीन वेळा गहू तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता हे उकळीचं पाणी ओतायचं आहे आणि हे गहू आपण एक तासाभरासाठी भिजत ठेवणार आहे हे आता आपण झाकून ठेवूया बघा एक आता एका तासापूर्वी आपण हे गहू भिजत घातलेले बघा कसे छान फुगूनवरती आलेत हे असे गहू भिजत घातल्यामुळे आपली खीर पटकन शिजली जाते हिरवी आपण असेच जर टाकले तर दहा ते बारा शिट्ट्या करायला लागतात आणि आता आपण पाच ते सहा शिट्ट्यामध्ये हे शिजवून घेणार आहे बघा आत्ताच कसे मऊ झालेत आता ह्यामधलं पहिल्यांदा आपण पाणी काढून घेऊया बघा आता ह्या गवातलं पाणी निथळून घेतल्यानंतर हे आपण आता कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत आपण आता हे गहू तांदूळ मिळून सव्वा वाटी घेतलेत तर त्यासाठी आपण हे साडेपाच वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे आता गरम केलेलं पाणी ह्यामध्ये ओतून घेऊया पहिल्यांदा आपण गहू गरम पाण्याला ले धुतलेत गरम पाण्यात भिजत घातलेत आता गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे हे गरम पाण्यामध्येच आपण शिजवून घ्यायचे आहेत आता कुकरचं झाकण बसवून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर आपण ह्याच्या सहा चिट्ट्या करून घ्यायच्या आहेत बघा आता कुकर आपला थंड झालेला आहे बघूया आता खेळ शिजले का बघा कशी छान खेळ शिजलेली आहे आपली आता ही एक हलवून घेऊन त्यामध्ये हा ज्या वाटीनं आपण गहू तांदूळ घेतले त्या वाटीनं हा सव्वा वाटी गोळ घेतलेला आहे हा गुळ टाकून घेऊया ही एक चमचा भाजलेली खसखस त्यामध्ये आता टाकायचं आहे हे खोबरं हे थोडं किसून घेतले थोडे हे काप करून घेतले हे काजू आहेत थोड्या बदामांचे काप घेतलेत ह्या दोन खारका घेतलेल्या आहेत खारकेचे पण बारीक बारीक तुकडे केलेत हे दोन चमचे बेदाणे आणि हे चवीपुरतं मीठ हे आता सगळं आपण ह्यामध्ये टाकून घेऊया आता त्यात टाकूया ही चमचाभर वेलची पावडर आणि थोडं यामध्ये आपण असं जायपळ खिसून घ्यायचंय आता हे सारखं हलवून घेऊया पूळ कसा कलरचा असला म्हणजे आपल्या खिरीला चांगला कलर येतो हा गुळ थोडासा पांढरट आहे कलर छान येण्यासाठी आपण ह्यामध्ये थोडासा केशर येलो कलर टाकणार आहे अगदी एक चिमटवर हा कलर टाकून घ्या आणि हे आता चांगलं मिक्स करून एक दहा मिनटं आपण गोळवीर गळून पूर्ण खीर एक जो होईपर्यंत शिजवून घ्यायची गे आहे गॅसची फ्लेम आपण ही एकदम लो ठेवायची आहे आणि न झाकता ही खीर आपण अशी शिजवून घेऊया बघा आता पाचच मिनटं आपण हे गॅसच्या लो फ्लेमवर ठेवल्यानंतर कसा खिरीर आपला छान चटका आलेला आहे खीर आपली आता हे तयार झाली आता हा गॅस मी बंद करून घेते आणि आपण ही सर्व करूया बघा गणेश चतुर्थी असो किंवा श्रावण शुक्रवार कधीही नैवेद्याला उपयोगी येणारे अशी हे खपली गव्हाची खीर आपली तयार झाली आहे बघा मैत्रिणी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा मग आता त्यावर टाकूया हे चमचावर तूप बघा मैत्रिणी माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह